नमस्कार, मी Dinesh Kulkarni आणि पुन्हा एकदा आलो एक नवीन क्राईम स्टोरी घेऊन. शीख समाजाचे दहावे गुरु गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी यांचा पवित्र असा गुरुद्वारा, ऐंशीच्या दशकातील भारताचे संरक्षण मंत्री आणि महाराष्ट्राचे दोनदा मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि त्यांचे सुपुत्र आणि सध्याचे भाजपा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्राचे एकदा मुख्यमंत्री. हा इतिहास काढला की नांदेड जिल्हा हा भारतात ओळखला जातो, पण आता ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही लागला पण गुण लागला, या प्रसिद्ध मराठी म्हणीचा वापर मी याच्यासाठी करतोय. त्याचं कारण महाराष्ट्रातील मराठवाड्यातील नांदेड जिल्हा हा बीड जिल्हा शेजारील जिल्हा आणि हा बीड जिल्हा आता बिहार झाल्यातच जमा झालाय. तर हळूहळू हा नांदेड जिल्हा बिहार होण्याच्याच मार्गावर आहे. नांदेड जिल्हा म्हटलं की आपल्यासमोर प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संजय बियानी यांचं हत्या प्रकरण हे डोळ्यासमोर उभं राहतं. चोऱ्या, खून, मारामारी, दरोडे, खंडणी प्रकरणे, बलात्कार अशा गुन्ह्यांमध्ये आता नांदेड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशाच्या पटलावर आले. आणि कालच नांदेडमध्ये महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडली आहे. नांदेडमध्ये सतरा वर्षीय पॉलिटेक्निक विद्यार्थ्याचा सपासप चाकूने वार करून खून करण्यात आलाय. आणि काल नांदेडमध्ये आनंदनगर भागात खून झालेला विद्यार्थी साईनाथ प्रकाश कोळेकर हा मूळचा हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर या गावचा मूळचा रहिवासी होता. हिंगोली जिल्ह्यातल्या आखाडा बाळापूर या साईनाथच्या मूळ गावी काल दुपारी त्याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत आखाडा बाळापूरचा साईनाथ कोळेकर हा सतरा वर्षीय पॉलिटेक्निक विद्यार्थी हा नांदेडमध्ये पॉलिटेक्निकच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत होता. तो नांदेड येथे त्याच्या कुटुंबियासोबत राहत होता. तर त्याचा एक भाऊ शालेय शिक्षण घेतोय, तर एक बहीण जी आहे ती वैद्यकीय प्रवेश परीक्षेचा अभ्यास करते. बुधवारी सायंकाळी सहाच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून आलेल्या अज्ञात तिघांनी साईनाथवर सपासप वार केले. यामध्ये साईनाथच्या शरीराला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा मोठा रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. मयत साईनाथ हा अत्यंत मनमिळाऊ होता, तर त्याला भविष्यामध्ये इंजिनियर व्हायचं होतं आणि हेच इंजिनियरचं स्वप्न तो उराशी बाळगून पॉलिटेक्निकचं प्रथम वर्षाचं शिक्षण नांदेडमध्ये घेत होता. मात्र या घटनेमुळे साईनाथचं इंजिनियर होण्याचं स्वप्न हे अधुरच राहिलं आणि हिंगोलीच्या आखाडा बाळापूर गावावर शोककळा पसरली. दरम्यान साईनाथच्या खुनाचं कारण हे समजू शकलं नाही, पण साईनाथचा खून जो आहे तो पैशाच्या कारणाहून झाला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. या साईनाथच्या खुनाच्या मारेकऱ्यांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता गावकरी आणि साईनाथचे कुटुंब हे नांदेड आणि हिंगोली पोलिसांकडे करतायत. नांदेड येथे महाराष्ट्रातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नांदेड पोलीस प्रशासनाने वेगळी काहीतरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करावी अशी मागणी आता नांदेडकर करताना पाहायला मिळत आहेत आणि महाराष्ट्रकर देखील पाहायला मिळत आहेत. हळूहळू बिहार होत चाललेल्या या नांदेड शहरामध्ये महाराष्ट्रभरातून विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी या नांदेडमध्ये येतात आणि हॉस्टेल किंवा स्वतःचं घर करून राहतात. हळूहळू नांदेडचा बिहार होत चाललेल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये सतरा वर्षीय पॉलिटेक्निक विद्यार्थ्याचा भर दिवसा चाकूने सपासप वार करून जर खून होत असेल तर या नांदेड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा धाक राहिलाय की नाही हा प्रश्न देखील निर्माण होताना पाहायला मिळतो. आणि शिक्षणासाठी मुलांना आणि विशेषतः मुलींना नांदेड शहरामध्ये ठेवायचं की नाही हा प्रश्न देखील आता अनेक कुटुंबांपुढे उभा राहिलाय. गुन्हा करणारे गुन्हेगार कितीही शातीर आणि चालाक असले तरी देखील महाराष्ट्र पोलीस गाडलेले मुर्दे जमिनीतून बाहेर काढतात हे मात्र तितकंच खरं आहे.
गुन्हा करणारे गुन्हेगार शातीर आणि चालाक असले तरी देखील महाराष्ट्र पोलीस गाडलेले मुद्दे जमिनीतून बाहेर काढतात, हे मात्र तितकंच खरं आहे.
आणि जाता जाता एवढंच, कानून के हात बहुत लंबे होते.
आणि जाता जाता एवढंच, कानून के हात बहुत लंबे होते.
अशाच नवनवीन क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या युवा क्रांती न्यूजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अशाच नवनवीन क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या युवा क्रांती न्यूजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.